आज शुभदा माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचा सन दोन हजार तेवीस चोवीसचा शैक्षणिक अहवाल आपल्यासमोर सादर करत आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण मंत्री व आरोग्यमंत्री आदरणीय स्वर्गीय डॉक्टर बळीरामजी हिरे म्हणजेच आपल्या सर्वांचे पितृतुल्य माननीय पप्पासाहेब तसेच आदरणीय स्वर्गीय डॉक्टर शुभदादेवी यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करून आजच्या या पालक सभेत मी श्रीमती स्नेहल नांद्रे सर्व पालकांचे आणि मान्यवरांचे सहर्ष स्वागत करते. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आपल्या संस्थेचे संस्थापक माजी शिक्षण मंत्री आरोग्यमंत्री आदरणीय स्वर्गीय डॉक्टर बळीरामजी हिरे उर्फ पप्पासाहेब तसेच इंदिरा महिला बँकेच्या अध्यक्षा व संस्थापिका आदरणीय ताईसाहेब आणि आमचे प्रेरणास्थान मार्गदर्शक कैलासवासी भाऊसाहेब हिरे स्मरणिका ट्रस्टचे अध्यक्ष, मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती तसेच निमगाव विविध कार्यकारिणी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री प्रसाद बापू साहेब हिरे यांच्या सहकार्याने सुरू झालेल्या शुभदा प्राथमिक, माध्यमिक तथा उच्च माध्यमिक विद्यालय सोयगाव ह्या विद्यालयाचा सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षाचा वर्षभरातील कार्याचा प्रवास मी अहवालाच्या रूपाने आपणासमोर सादर करीत आहे. दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षणातून भावी पिढी अधिक सक्षम निर्माण व्हावी यासाठी हवे असणारे शिक्षण देखील तितकेच ज्ञानाने, विचाराने आणि कौशल्याने प्रगल्भ असावे, ज्याद्वारे विद्यार्थी व समाजाची सेवा घडावी. आणि ह्या उद्देशातून कैलासवासी भाऊसाहेब हिरे स्मरणिका ट्रस्ट मालेगाव द्वारे शुभदा विद्यालयाची स्थापना सन एकोणावीसशे ब्याण्णव मध्ये करण्यात आली आणि गेल्या एकतीस वर्षापासून तर आजतागायत आमचे विद्यालय ह्या शैक्षणिक प्रवाहात प्रगतीपथावर वाटचाल करत आहे. आजच्या समयी विद्यालयात बालवाडीपासून ते बारावीपर्यंत सुमारे एक हजार एकशे एकवीस विद्यार्थी विद्यालयात शिक्षण घेत आहेत आणि ह्या विद्यार्थ्यांना कुशल, चारित्र्य संपन्न, संस्कारक्षम बनविण्यासाठी उच्च शिक्षित असा गुरुजन एवं इतर कर्मचाऱ्यांचा स्टाफ सतत कार्यरत आहे. बालवाडी ते दहावीपर्यंत सेमी इंग्रजीचे तसेच उच्च माध्यमिक विद्यालयाचे म्हणजेच अकरावी बारावीचे कला विज्ञान शाखेचे वर्ग योग्य व परिपूर्ण मार्गदर्शनात सतत कार्यरत आहे. शिस्तपूर्ण वातावरण, अभ्यासक्रम, विविध उपक्रमांचे उत्कृष्ट नियोजन, आनंददायी वातावरण, शिकण्याची समान संधी इत्यादी वैशिष्ट्यांचा साज लेवून विद्यालयाची यशस्वी अशी वाटचाल निरंतर चालू आहे.
यानंतर आपण वेळोवेळी संपन्न होणाऱ्या कार्यक्रमांचा अतिशय धावता असा आढावा घेऊया. नवगतांचे स्वागत. शाळेत प्रथमच आलेल्या लेकरांना अगदी मायेच्या व आपुलकीच्या स्पर्शाने त्यांना आपलेसे करणारे आमची शाळा ही जणू काही मुलांची काळजी घेणारी दुसरी आईच मला वाटते. नवीन बालकांचं औक्षण, पुष्प तसेच त्यांच्या पाल पावलांच्या ठसाद्वारे जणू काही त्याला ही शाळा नसून घरच वाटते. प्रथम दिवशी मिष्टान्न भोजन आणि गाणे, विविध कलांचे सादरीकरण, अतिशय प्रसन्न व आल्हाददायक वातावरण, परिसर यामुळे बालक अगदी मंत्रमुग्ध मंत्रमुग्ध होऊन जातात. शुभदा माध्यमिक विद्यालयाच्या प्रगतीचा वाढता आलेखच दाखवतो की इतर महाविद्यालयांच्या तुलनेत विद्यालयाची प्रवेश प्रक्रिया ही अवघ्या वीसच दिवसात पूर्ण झालेली आहे. ही खरोखरच अभिमानास्पद बाब आहे. परिसरातील अन्य शाळेंच्या तुलनेत शाळेचे सर्वांगीण प्रगतीचा उच्चांक गाठलेला आहे. पोषण आहाराबाबत सांगायचं झालं तर बालकांचा संपूर्ण बालकांना संपूर्ण आठवडाभर विविध अशा चविष्ट मेनूंचा आस्वाद घे घेण्यासाठी घेण्यास दे देण्यात येते. तसेच स्वच्छतेची विशेष काळजी घेऊन पोषण आहाराचं वाटप केलं जातं. शालेय उपक्रम. मुलांच्या शारीरिक मानसिक जडणघडणीत मोलाचा वाटा असतो तो आपल्या शालेय उपक्रमांचा. नुकताच आषाढी एकादशी निमित्त शाळेने प्रभात फेरी, विठ्ठल रुक्मिणी प्रतिकृती तसेच पर्यावरण संरक्षण व संवर्धनाच्या दृष्टीने वृक्षारोपण ह्या सर्व कार्यक्रमांची भव्य अशी रॅली रॅलीचे आयोजन केले होते. मुलांनी अतिशय उत्साहाने यात आपला सहभाग नोंदवला. त्याचप्रमाणे नुकत्याच सुरू असलेल्या शिक्षण सप्ताहाच्या माध्यमातून मुलांना खेळातून शिक्षण, राष्ट्रीय एकात्मतेची भावना, खिलाडू वृत्ती, मुलांचा शारीरिक, मानसिक व भावनिकदृष्ट्या तंदुरुस्त बनवणे हे सर्व उद्देश या ठिकाणी साध्य होत आहे. गुणवंत विद्यार्थ्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर माध्यमिक शालांत परीक्षा दोन हजार तेवीस चोवीस म्हणजेच मागच्या वर्षी आपल्या दहावीचा निकाल हा नव्याण्णव टक्के लागला असून एक टक्का हा मुलगा परीक्षा द्यायला न आल्यामुळे एक टक्का हा निकाल राहून गेला आहे. त्यानंतर बारावी कला शाखेचा विका निकाल हा सत्याऐंशी व विज्ञान शाखेचा निकाल हा शंभर टक्के निकाल लागलेला आहे.
ह्या सर्व कार्यक्रमांसाठी आपल्याला खंबीर साथची गरज असते आणि अशी खंबीर साथ जी आहे ती आमच्या शुभदा विद्यालयाच्या विविध क्षेत्रातील यशस्वी वाटचालीसाठी विद्यालयाला अनेक मान्यवर लाभले. त्यातील तेजस्वी व्यक्तिमत्व म्हणजे आपल्या संस्थेचे विश्वस्त माननीय श्री सुरेन दादा हिरे साहेब. सुरेन दादा हिरे साहेबांच्या आगमनाने विद्यालयाच्या प्रगतीत, यशाच्या आलेखात अत्यंत मोलाची अशी भर पडली आहे. आम्ही खरोखरच स्वतःला भाग्यवान समजतो की सुरेन दादासारखे सुरेन दादा साहेबांसारखे व्यक्तिमत्व आम्हाला लाभले. त्याचबरोबर शुभदा स्कूल कमिटीचे चेअरमॅन माननीय श्री चंद्रकांत बापू गवळी साहेब, श्री रमेश तात्या बच्छाव साहेब यांचे देखील प्रभावी नेतृत्व, मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी लाभते. तसेच आत्ताच नवीन स्थापन झालेला शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष यापुढे मयूर वांद्रे साहेबांचेही आम्हाला मोलाचे सहकार्य लाभेल अशी मी अपेक्षा ठेवते. तसेच शुभदा विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय गुरुवर्य Shri R R Saindane sir, Shri P N Sawant sir यांचा मोलाचा सहभाग ह्या विद्यालयात होणाऱ्या प्रगतीतून, उंचावलेल्या आलेखातून दिसूनच येतो. तसेच सर्व सोयगाव ग्रामस्थांचा भक्कम पाठिंबा, त्याचबरोबर पालकांची विशेष साथ आणि विद्यालयात वेळोवेळी पालक शिक्षक सहविचार सभांचे केले गेलेले आयोजन यातून हे सर्व समोर येतेच. गरजू विद्यार्थ्यांना गणवेश वाटपासाठी अनेक सेवाभावी संस्थांचे आपल्याला वेळोवेळी साह्य मिळत असते. सुपर थर्टी शुभदिन सोहळा शुभदिन सोहळा याचे औचित्य साधून गुणवान विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप केले जाते. प्रेरणा दिन म्हणजेच संस्थेचे आदरणीय पप्पासाहेब यांची जयंती आणि त्यानिमित्ताने भरगच्च अशा विविध स्पर्धांचे आयोजन संपूर्ण संस्थेत होत असते. नृत्य स्पर्धा, कबड्डी, खो खो, क्रिकेट, रांगोळी, चित्रकला याद्वारे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्याला विद्यालय सदैव कटिबद्ध असते. चला आता समारोपाकडे वळूया. विद्यालयाच्या सर्व उपक्रमांचे सिंहावलोकन करताना म्हणावेसे वाटते, मंजिल यूं ही नहीं मिलती राही को, मंजिल यूं ही नहीं मिलती राही को, जुनून सा दिल में जगाना पड़ता है, पूछो चिड़िया से घोंसला कैसे बनता है, पूछो चिड़िया से घोंसला कैसे बनता है, वो बोली तिनका तिनका उठाना पड़ता है, वो बोली तिनका तिनका उठाना पड़ता है.
यामागे खरा आशीर्वाद विद्यालयाचे संस्थापक पप्पासाहेब व प्रेरणा व मार्गदर्शन मातृतुल्य आदरणीय इंदिराताई हिरे व सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व माननीय श्री बापूसाहेब प्रसाद बापूसाहेब हिरे यांचे आहे. त्यांनी केलेले मोलाचे मार्गदर्शन आम्हाला सतत पुढे जाण्याची प्रेरणा देत राहते. त्याचप्रमाणे आदरणीय गुरुवर्य श्री सैनाणे सर, सावंत सर यांच्या बहुमूल्य मार्गदर्शन व वेळोवेळी मिळणाऱ्या कौतुकाची थाप ही आम्हाला सदैव उत्साही आणि प्रेरणा उत्साही राहण्याची प्रेरणा देत असते. धन्यवाद.